नांदेड जिल्ह्यातील किनवट तालुक्यातून एक अत्यंत हृदयद्रावक आणि धक्कादायक घटना समोर आली असून 2 वर्षांच्या चिमुकल्यासह पित्याने विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना 6 जानेवारी रोजी उघडकीस आली आहे. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात शोककळा पसरली असून नागरिकांमध्ये तीव्र हळहळ व्यक्त केली जात आहे. सिंदखेड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मौजे दहिली, तालुका किनवट येथे ही घटना घडली आहे. विक्रम सुरेश मरशेटवार, वय 30 आणि त्यांचा 2 वर्षांचा मुलगा शिवाजी विक्रम मरशेटवार अशी मयत बापलेकांची नावे आहेत. काल 5 जानेवारी रोजी सायंकाळी 6 वाजल्यापासून ते आज सकाळी 6 वाजण्याच्या दरम्यान येथीलच राजेश संटी दिसलवार यांच्या शेतातील विहिरीत उडी मारून त्यांनी आत्महत्या केल्याचे प्राथमिक तपासात निष्पन्न झाले आहे. या घटनेची नोंद सिंदखेड पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यू म्हणून करण्यात आली असून ठाणेदार रमेश जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली जमादार संतोष कोंडा पेलीवार पुढील तपास करीत आहेत. दोन्ही मृतदेहांचे शवविच्छेदन उमरी बाजार येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पुरुषोत्तम ऐटवार यांनी प्राथमिक आरोग्य केंद्र धैली तांडा येथे केले असून डॉक्टर ओमप्रकाश थोटे यांनी त्यांना सहकार्य केले. मयताच्या पश्चात आई व दोन भाऊ असा परिवार असून आत्महत्येचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. मात्र या हृदयद्रावक घटनेने संपूर्ण गाव सुन्न झाले असून प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू तर मनात असह्य वेदना दिसून येत आहेत. Bureau report, GK news, Nanded, Kinwat.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.